मधुर ऑप्टिशियन्स, नवीन प्रकारच्या लेटेस्ट फॅशनच्या चष्म्याच्या फ्रेम्स आणि ब्रँडेड गॉगल्स. आमचा पत्ता मधुर ऑप्टिशियन्स, अशोकनगर रोड.
मित्रांनो नमस्कार, मी योगेश घुगे.
आपण पाहतात Sarthak News.
Satpur कॉलनीतील मनपा दवाखान्यासमोर कचऱ्याचा ढीग, स्वच्छ नाशिक सुंदर नाशिक संकल्पनेचा बोजवारा. स्वच्छ नाशिक सुंदर नाशिक ही महापालिकेची गाजलेली संकल्पना केवळ कागदावरच राहिली आहे, कारण सातपूर श्रीराम चौक येथील मनपा दवाखान्याच्या भिंतीलगत मोठ्या प्रमाणात कचऱ्याचा ढीग पडला असून हा कचऱ्याचा ढीग दवाखान्यातील रुग्ण व नागरिकांच्या आरोग्यासाठी धोकादायक ठरत आहे. सातपूर कॉलनीतील या दवाखान्यात दररोज ज्येष्ठ नागरिक, महिला, लहान मुले उपचारासाठी येतात, परंतु दवाखान्याच्या अगदी समोरच साचलेला कचरा, पालापाचोळा व प्लास्टिकचा ढिगारा पडून आहे. या कचऱ्याच्या ढिगाऱ्यामुळे दुर्गंधी पसरत असून नागरिकांना नाक दाबूनच दवाखान्यात प्रवेश करावा लागतो. या कचऱ्यामुळे परिसरात डासांची उत्पत्ती वाढण्याची शक्यता आहे, त्यामुळे साथीच्या रोगांना आमंत्रण मिळू शकते. महापालिकेच्या आरोग्य विभागाचे या ठिकाणी पूर्णपणे दुर्लक्ष झाल्याचे नागरिकांचे म्हणणे आहे. महापालिकेचा दवाखाना असूनही अशा प्रकारच्या कचऱ्याचा ढीग पडून राहणे, त्याकडे कोण लक्ष देणार असा प्रश्नही नागरिकांनी उपस्थित केला आहे. परिसरातील नागरिकांनी याबाबत अनेकदा तक्रारी केल्या असूनही मनपा अधिकाऱ्यांकडून कोणतीही ठोस कारवाई केलेली नाही. त्यामुळे स्वच्छ नाशिक मोहिमेचा फक्त प्रचार होत असून प्रत्यक्षात कामगिरी शून्य असल्याचे चित्र या कचऱ्यामुळे दिसत आहे. यावर माजी नगरसेवक श्री सलीम मामा शेख यांनी संताप व्यक्त केला.
भाजपच्या सत्ता काळामध्ये या शहराची दयनीय अवस्था झालेली आहे. फक्त याच ठिकाणी नाही, संपूर्ण शहरामध्ये बऱ्याच ठिकाणी कचऱ्याचे ढीग साचलेले. आजही आपण बघता या ठिकाणी सातपूर कॉलनी या ठिकाणी महानगरपालिकेचा दवाखाना आहे आणि दवाखान्यासमोर या ठिकाणी कचऱ्याचा ढीग आहे. मला वाटतं नाशिककरांकडनं कर स्वरूपात महानगरपालिका कर आकारते आणि अक्षरशः नाशिकच्या जनतेला मनपा प्रशासनानं या शासनानं वाऱ्यावर सोडलेलं आहे. कुठल्याही प्रकारचं महानगरपालिकेचं नियोजन नाही आहे. येणारा सिंहस्थ काळ हा जवळ येऊन ठेपलेला आहे. आपण जर संपूर्ण शहरामध्ये जर फिरलो, बऱ्याच ठिकाणी रस्त्याची दयनीय अवस्था झालेली आहे, रस्ते साफ होत नाहीये. साथीच्या रोगांचा खूप मोठ्या प्रमाणामध्ये फैलाव या शहरामध्ये झालेला आहे. ही जबाबदार आहे. आणि जर थोड्या दिवसामध्ये जर ह्या प्रशासनानं नाशिक महानगरपालिकेच्या रस्त्याची असेल, आरोग्याची असेल, जर याकडे निष्काळजीपणा निष्काळजीपणा केला, याकडे जर लक्ष दिलं नाही तर येणाऱ्या काळामध्ये आम्ही महानगरपालिकेवर प्रचंड मोर्चा नेल्याशिवाय राहणार नाही. आज आपण या ठिकाणी महानगरपालिकेचा दवाखाना आहे आणि या ठिकाणी जर बघितला कचऱ्याचा ढीग आहे. या ठिकाणी दवाखान्यामध्ये पेशंट बरे होण्यासाठी या ठिकाणी येत आहे आणि जर मला वाटतं पेशंट कसा काय बरा होणार जर या ठिकाणी कचऱ्याचे ढीग साचले असतील तर मला वाटतं या ठिकाणी आरोग्य विभागावर सुद्धा तातडीने कारवाई करणं गरजेचं आहे. मला वाटतं महा महानगरपालिका प्रशासन पैसे खाण्यामध्ये मशगूल आहे, त्यांना नागरिकांशी काही देणं घेणं नाही आहे. पण निश्चितच महाराष्ट्र निर्माण पक्षाच्या वतीनं जनतेचा आवाज हा मा नाशिक मानवापर्यंत पोहोचवला जाईल.
या चॅनलला आपण शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.